नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे इंदिरा महिला क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखेचे थाटात उद्घाटन. लाखांदूर येथील नवीन प्रशासकीय इमारतीजवळील जानकी भवन येथे आज दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी इंदिरा महिला क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड शाखेचे थाटात उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी ग्राहक तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ता देवचंद कावडे यांच्या हस्ते डॉक्टर खर्चे यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे संस्थापक राजेंद्र भुरे, इंदिरा महिला क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्षा ललिता राजेंद्र भुरे, पुरुषोत्तम देशमुख सर, आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लांजेवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर उद्घाटन सोहळा पार पाडण्यात आला. यावेळी general manager Aditya Rajendra Bhure, regional manager Rupesh Bhure आणि लाखांदूर शाखा व्यवस्थापक अरविंद भोयर, प्रणाली उके, हर्षल फुले, सुमित भुरे यांच्यासह तालुक्यातील पिंपळगाव, जैतपूर, तावशी येथील महिला बचत गटाचे महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी उपस्थित बचत गटांना कर्जाचे वाटप करण्यात आले. या इंदिरा महिला क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून दाम दुप्पट, चतुर ठेव योजना, सुवासनी ठेव योजना, सोने तारण कर्ज योजना, व्यवसाय कर्ज, विमा पॉलिसी कर्ज, साधारण कर्ज, गृह कर्ज, स्थावर मालमत्ता कर्ज तसेच मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर सुद्धा देण्यात येणार आहे. ग्राहकांनी स्वतः योजनांचे अधिकाधिक फायदा घ्यावा असे आवाहन यावेळी संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.